लक्षात की तुमच्या वाहनाचे झाले आहेत तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या वाहनाचा अपघात होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे नमस्कार मी शिवाजी बोलते असिस्टंट आरटीओ इन्स्पेक्टर आरटीओ ऑफिस चंद्रपूर गाडीचे ब्रेक्स फेल झाल्यानंतर घाबरायचं नाहीये आणि गाडी बंद नाही करायची ज्यामुळे तुमची पॉवर ही गाडीची ऑफ होत असते तुमच्या वाहनाचं हजार बटन हे ऑन करा आणि नंतर हळूहळू तुमची गाडी सेफ लेन मध्ये घ्या गाडीचे ब्रेक्स फेल झाल्यानंतर हँडब्रेक हा एकमेव ऑप्शन तुमच्याकडे असतो परंतु हँडबेग डायरेक्टली हा ऑपरेट करायचा नाही तुमच्या वाहनाची स्पीड हे कमी करावं लागेल आणि वाहनाचा स्पीड कमी करण्यासाठी तुम्ही लॉअर गिअरला गाडी शिफ्ट करायची म्हणजेच तुम्ही चौथ्या गिअरवरती हो असाल तर तिसऱ्या या नंतर दुसऱ्या गिअरवरती आणि मग शेवटी पहिल्या गेअरवरती वाहनाचा स्पीड कमी झाल्यानंतर तुम्हाला हँडब्रेक ऑपरेट करायचं परंतु तो सुद्धा तुम्हाला डायरेक्टली ऑपरेट करायचा नाही ज्यामुळे तुमचा वाहन ही टॉप पण होण्याची शक्यता असते ऑपरेट करताना हा अप डाऊन अप डाऊन असं करायचं आहे म्हणजे गाडी तुमची हळूहळू हुँ, एका जागेवरती थांबून जाईल